नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या दिवशी या पाच वस्तू चुकूनही कुणाला देऊ नका. माता लक्ष्मी जाईल घर सोडून, घरामध्ये येईल गरिबी व दरिद्रता. तर पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांतीचा सण आलेला आहे आणि मकर संक्रांती म्हटली की जप, तप, ध्यान आणि दान, पुण्यकर्म या गोष्टींचं महत्त्व कितीतरी पटीनं वाढतं. या दिवशी आपण जे काही दान करू, जे काही पुण्यकर्म करू, जे काही ज्योतिष उपाय करू, त्याचे कितीतरी पट फळ आपल्याला प्राप्त होत असतं. मात्र त्याचबरोबरीने या दिवशी जर आपल्या हातून काही चुका झाल्या तर मात्र त्याचे गंभीर परिणाम, शिक्षा आपल्याला मिळू शकते. आणि आज मी ज्या तुम्हाला पाच वस्तू सांगणार आहे, या पाच वस्तू एखाद्याला दान म्हणून दिल्या तुम्ही किंवा एखाद्याने त्या मागितल्या आणि न कळत चुकीने काही दिले गेल्या तर घरामध्ये माता लक्ष्मी टिकणार नाही आणि मग घरामध्ये गरिबी येईल, घरामध्ये पैसा टिकण्याची शक्यता राहणार नाही. मकर संक्रांती म्हणजे सूर्यदेव जेव्हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात, संक्रमण करतात तो दिवस. मकर संक्रांतीचं महत्त्व खूप फार मोठं आहे, कारण याच दिवसापासून उत्तरायण या पर्वास सुरुवात होत असते. उत्तरायण म्हणजे काय, तर दक्षिणायनमध्ये सर्व देवी देवता या निद्रिस्त असतात, झोपलेल्या अवस्थेत असतात. मात्र उत्तरायणापासून सर्व देवी देवता जागृत होतात आणि म्हणूनच जेव्हा सर्व देवी देवता जागृत होतात त्या काळामध्ये आपण जी काही पुण्यकर्म करतो त्याचे कितीतरी पट, जास्त पट आपल्याला फळ आपणास प्राप्त होत असते. मकर संक्रांत या उत्तरायणाचा पहिला दिवस आहे, म्हणून या दिवशी जर तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तीला, गरज व्यक्ती गरजू व्यक्तीला काही वस्तू दान केल्या तर त्याचे खूप शुभ फळ आपल्याला मिळते, तुम्हाला प्राप्त होणार. मात्र या ज्या पाच वस्तू आहेत या पाच वस्तूंचं दान आपण चुकूनही करू नये. तर बघूया या पाच वस्तू कोणत्या. पहिली सर्वात महत्त्वाची वस्तू ती म्हणजे आपल्या घरातील झाडू. आपण आपल्या घरातील झाडूला लक्ष्मी लक्ष्मी माता मानतो. हिंदू धर्मशास्त्र असं मानतं की आपल्या घरातील घरातील झाडू प्रत्यक्ष माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि म्हणून दिवाळी असो किंवा इतर प्रसंगी या झाडूची लक्ष्मी स्वरूप आपण पूजा करतो. जर आपण आपल्या घरातील झाडू कुणालाही दिला, शेजाऱ्यांना पाच मिनिटासाठी जरी दिला तरी आपल्या घरातील धन, पैसा, लक्ष्मी ही दुसऱ्यांच्या घरामध्ये जाते, दुसऱ्यांच्या हातामध्ये जाते. म्हणून आपण झाडू कुणालाही वापरायला देऊ नका. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी तर झाडू दान कदापि करू नका, कारण अशा प्रकारे केलेलं दान हे आपल्याला घरातून पैसा आणि लक्ष्मी ही शंभर टक्के दुसऱ्यांकडे घेऊन जाते. म्हणून बरेच जण असं करतात, मंदिरामध्ये झाडूचं दान करतात. मंदिरामध्ये झाडू दान केल्याने आपलं नशीब, भाग्य प्रबळ बनतं, ही गोष्ट एकदम खरी आहे. मात्र त्यासाठी काही विशिष्ट प्रसंग, सण, वार असावे.
आपण मकर संक्रांतीच्या दिवशी या झाडूचं दान कोणत्याही परिस्थितीत मंदिरात सुद्धा करू नका. दुसरी गोष्ट, बरेच जण मकर संक्रांतीच्या दिवशी तेलाचं दान करतात. ज्यांच्या घरामध्ये सुख शांती नाही आहे, पीडा आहे, अशांती आहे, शनीचा दोष आहे, शनीची साडेसाती आहे काहींना, असे लोक मकर संक्रांतीच्या दिवशी तेलाचं दान करतात. तेलाचं दान केल्याने शनीची साडेसाती नक्की दूर होईल. मात्र एक गोष्ट महत्त्वाची की जे हे तेल दान करत आहोत ते तेल दान करताना तेल वापरलेलं नसावं. बरेच जण तेलामध्ये अनेक प्रकारचे पदार्थ तळून घेतात काही महिला, आणि ते उरलेलं तेल दान करून टाकतात एखाद्या गरीबाला, जेणेकरून आपली बचतही होईल आणि पुण्यसुद्धा मिळेल. मात्र अशा प्रकारची चूक अजिबात करू नका. असं तेल वापरलेलं तुम्ही दान केलं तर शनीची पीडा कमी होण्याऐवजी उलट शनीचा प्रकोप जास्त वाढेल तुमच्यावर, शनी दोष जास्त वाढेल. आणि ज्या घरात शनीचा दोष असतो त्या घरात माता लक्ष्मी टिकत नाही. म्हणून ही चूक करू नका आणि असं वापरलेलं तेल अजिबात कुणा गरीबाला देऊ नका. द्यायचंच असेल तर चांगलं तेल द्या तुम्ही त्यांना, चांगलं कॅन आणून द्या, पिशवी आणून द्या एक सव्वा किलोची, आणि अशा प्रकारे तुम्ही दान करू शकता. तिसरी गोष्ट, धारदार वस्तू. कोणत्याही शुभ प्रसंगी धारदार वस्तूंचा वापर हा आपण टाळायला हवा. कोणत्याही परिस्थितीत धारदार वस्तूंचे दान आपण करू नये किंवा कुणालाही देऊ नये. यामुळे कात्री, चाकू, विळी, तलवार या ज्या धारदार टोकदार वस्तू आहेत याचं दान हिंदू धर्मात निषेध मानलेला आहे. एखादी शेजारीन आली तुमच्याकडं, अगं बाई माझ्याकडं सुरी नाहीये, तुझी सुरी दे. मकर संक्रांतीला तशी चूक करू नका. चुकूनही तुमच्या घरातली सुरी, विळी, धारदार वस्तू कुणालाच वापरायला सुद्धा नका देऊ पाच मिनिटं सुद्धा. ही चूक टाळा या दिवशी मी म्हणेन. तिसरी वस्तू म्हणजे कपडे. बरेच जण गरीब व्यक्तींना, मग आपल्या घरामध्ये काम करणारी बाई असेल किंवा इतर कोणत्याही गरीबास जुने कपडे दान म्हणून देतात. कपड्यांचं दान कसं करावं? मकर संक्रांतीला जुन्या कपड्यांचं दान चुकूनही करू नये, कारण यामुळे अनेक दोष लागतात. ज्या ज्या व्यक्तींचे दान आपण करतो, म्हणजे कपड्यांचे दान करतो, त्या व्यक्तींच्या जीवनात अनेक प्रकारचे संकट त्यांच्या आयुष्यामध्ये घर करू शकतात. आता समजा तुम्ही कोणाचे मुलाबाळांचे कपडे ह्या दिवशी दान केले किंवा तुमचे दान केले तर तुम्हाला त्या दानाचे वाईट परिणाम भोगावे लागतील. आणि म्हणून जुन्या कपड्यांचं दान हे मकर संक्रांतीला <coughs> सॉरी अजिबात करू नये. कपड्यांचं दान करायचं असेल तर नवीन कपड्यांचं दान करा. थंडी सुरू आहे, एखादं स्वेटर, शॉल किंवा चा चादर किंवा तुम्हाला ब्लँकेट वगैरे गरिबांना द्यायचंच असेल तर तुम्ही अशा प्रकारे नवीन कपड्यांचं दान करा. त्यांना घालायला साडी वगैरे तुम्ही सगळं देऊ शकता, पण नवीन कपड्यांचंच दान आपल्याला ह्या दिवशी करायचं आहे. त्यामुळे आपलं भाग्य प्र प्रबळ बनेल. मकर संक्रांतीच्या दिवशी कपड्याच्या दानास फार मोठं महत्त्व आहे. कपडे दान केल्याने आपल्या जीवनातील अनेक संकट, समस्या दूर होतात. माता लक्ष्मी आपल्यावरती अतिशय प्रसन्न होते. माता लक्ष्मीबरोबर श्री हरी विष्णूसुद्धा आपल्या घरात दोघं जण मिळून आपल्या घरात वास करतात. कशाची कमी राहत नाही त्या घरात. मात्र जुने कपडे, फाटलेले कपडे हे आपण अजिबात दान करू नये. पाचवी आणि शेवटची गोष्ट ती म्हणजे प्लॅस्टिकची भांडी आणि स्टीलची भांडी. भांडींचे दान आपण चुकूनही करू नका. पितळाचे दान करा, तांब्याचे दान करा. हिंदू शास्त्रात खूप महत्त्वाचे दान मानलेले आहे पितळाचे आणि तांब्याचे. मात्र स्टीलच्या वस्तू आणि त्यातल्या त्यात प्लॅस्टिकच्या वस्तू ह्या मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा पसरवतात. स्टील तर एक वेळ ठीक आहे, स्टीलच्या वाट्या ताटल्या तुम्ही एक वेळेस हळदी कुंकवात वाटल्या ठीक आहे, त्या आपल्याला आपल्या जेवणात वगैरे वापरता येतात. पण प्लॅस्टिकची जी भांडी असतात त्याच्यातून खूप नकारात्मक किरण बाहेर पडतात आणि त्याचा थेट परिणाम आपल्या भाग्यावर होत असतो. आपण विश्वास ठेवणार नाही तुम्ही, पण प्रत्येक वस्तू काही चांगले आणि काही वाईट किरण बाहेर पडत असतात वस्तूंमधून सुद्धा. आणि प्लॅस्टिकमधून कधीच चांगली किरणं बाहेर पडत नाही. प्लॅस्टिकमुळे खूप आपल्या घरादाराच्या इथंसुद्धा नकारात्मकता पसरू शकते. म्हणून या प्लॅस्टिकच्या वस्तूंचा वापर दान देण्यासाठी मकर संक्रांतीच्या यश या शुभ काळात करू नका. लक्ष्मी मातेची कृपा आशीर्वाद राहण्यासाठी तुम्ही प स्टीलची भांडी देऊ शकतात, पितळाची भांडी द्या किंवा तांब्याची भांडी द्या, असे देऊ शकता, पण प्लॅस्टिक चुकूनही देऊ नका.